बेडग येथे भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या दोघांना खुरपे व दगडाने मारहाण. मिरज ग्रामीण पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या दोघांना खुरपे आणि दगडाने डोक्यात मारून जखमी करण्यात आल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसात फिर्याद देण्यात आली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मिरज तालुक्यातील बेडग येथील नागरगोजेवाडी येथे ही घटना घडली आहे.
या प्रकरणी जखमी खंडू बापू नागरगोजे वय वर्ष बावन्न राहणार नागरगोजेवाडी बेडग यांनी विनायक बाळकृष्ण नागरगोजे, बाळकृष्ण शंकर नागरगोजे दोघे राहणार नागरगोजेवाडी बेडग यांच्याविरुद्ध पोलिसात फिर्याद दिली. या घटनेत खंडू नागरगोजे व त्यांचा मुलगा श्रीयश खंडू नागरगोजे हे दोघे जखमी झाले आहेत. पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की खंडू नागरगोजे यांच्या घराजवळ भांडण सुरू होतं. यावेळी खंडू नागरगोजे व त्यांचा मुलगा श्रेयस नागरगोजे हे दोघे गेले. खंडू नागरगोजे हे भांडण करू नका असं सांगत असताना विनायक नागरगोजे याने त्यांच्या कपाळावर खुरप्याने मारून जखमी केलं. तू कोण मध्ये येणार असं म्हणून त्यांना शिवीगाळ करू लागला. खंडू नागरगोजे यांचा मुलगा श्रेयस त्या ठिकाणी आला असता बाळकृष्ण नागरगोजे यांनी हातात दगड घेऊन त्याच्या डोक्यात मारून जखमी केलं. पोलिसांनी या फिर्यादीनुसार दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.